सण आला गौरी गणपती दसऱ्याचा, साजरा करूया बजाज वाहनांसोबत भव्य लोन एक्सचेंज मेळावा. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत. आमच्याकडे बजाज पल्सर वन फिफ्टी, बजाज प्लेटिना शंभर सी सी आणि बजाज Platina one ten, Bajaj freedom C N G एकशे पंचवीस सी सी. ओपन बुकिंग सुरू, आजच संपर्क साधा. सर्व गाड्या हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्वरित कमीत कमी कागदपत्रात कर्ज, आवश्यकतेनुसार तत्पर फायनान्स अन एक्सचेंज सुविधा, अद्ययावत वर्कशॉप, सर्वात जास्त मायलेज देणारा हमारा बजाज. प्रशांत सेल्स अँड सर्व्हिस, मासुर्णे आणि वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस छत्तीस चव्वेचाळीस चौदा आणि चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस पंधरा सतरा.